ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवीन पनवेल शहरातील पिल्लेज महाविद्यालयामध्ये एलेग्रिया महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने प्रमुख उपस्थिती दर्शवली. यावेळी तिने महाविद्यालयाचे विशेष कौतुक केले. पिल्लेज महाविद्यालयामध्ये दरवर्षी ॲलेग्रिया महोत्सवाचे आयोजन शानदार पद्धतीने केले जाते. यावर्षी देखील मोठ्या दिमाखात ॲलेग्रियाचे आयोजन करण्यात आले आहे. मोठमोठ्या सेलिब्रिटी यावेळी येणार आहेत. 5 फेब्रुवारी रोजी या महोत्सवाला अभिनेत्री सोनाली कुलकर्णीने उपस्थिती दर्शवली. विद्यार्थ्यांनी आपली कला कौशल्य दाखवत अप्रतिम नृत्य सादर केले. जजेस म्हणून अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी या मुलांनी सादर केलेल्या नृत्याचे कौतुक केले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने अप्सरा आली या गाण्यावर नृत्य देखील केले. यावर्षीचा ॲलेग्रिया महोत्सव देखील सर्वोत्कृष्ट होईल असे पिल्लई महाविद्यालयाच्या PR doctor Nivedita Shreyansh यांनी सांगितले.
Competition. मगर Lavani is not a classical dance form, okay? Lavani is लोकनृत्य, म्हणजे फोक डान्स फॉर्म, ठीक आहे? त्यामुळे I will not consider you as a part of the competition because it will be unfair to the others, isn't it? Right? But because you did Lavani and you did it so well, I will take it as a beautiful break from the dance competition that we had, है ना? तो यश के लिए जोरदार तालियां, क्योंकि लावणी डांस फॉर्म करना बिल्कुल भी आसान नहीं है, even for a trained dancer, I tell you. क्योंकि जेव्हा मी नटरंग केला तेव्हा मी वर्षभर वर्षभर लोकनृत्याची साधना करत होते. त्यात गवळण, लावणी, शृंगार, लावणीचे वेगवेगळे प्रकार शिकलो. So it's not easy, and for a boy to come and do it so gracefully is not easy. So kudos to Yash. जोरदार टाळ्या. I would request the festival committee कि नेक्स्ट टाइम आप लोग फोक डांस का भी अलग कैटेगरी रखिए.
And we have folk dance.
You have, so please यश को वहाँ पे वापस एक बार चांस देना. Thank you so much. Thank you, thank you. We had Shiva, Parvati, we had Saraswati, we had Mahakali, we had Vitthala, Sita. There was one on Rama also. So इतके ब्युटिफुल स्टोरीज आहे आणि इतक्या सुंदर पद्धतीने सगळ्यांनी मांडल्या. For me, number 3, which is the second runner up, is Sai Jawab. Sai Joshi, who did Mahakali, आणि अतिशय इम्पॅक्टफुल असा परफॉर्मन्स होता, ब्युटिफुली परफॉर्म. काय होतं, जेव्हा आपण एखादा अग्रेसिव्ह आणि व्हायलेंट परफॉर्मन्स करतो तेव्हा त्याचा इम्पॅक्ट असतोच, म्हणजे there is no two ways about it. पण जेव्हा आपण एकदा एखादा एकदम डेलिकेट परफॉर्मन्स करतो, म्हणजे नाजूक परफॉर्मन्स करतो, त्याच्यातनं इम्पॅक्ट निर्माण करणं जास्ती अवघड आहे. आणि मी युजली कॉम्पिटिशन्समध्ये मुद्दामून अग्रेशन जास्त दाखवलेलं जास्त पाहते, पण मला आज सरस्वतीचं रूप प्रचंड भावलं, म्हणून अनन्या गाडेपल्ली हिला आपण देऊयात number 2. You were so graceful. मा गॉडेस सरस्वती ऑन स्टेज, कलेची दैवत, विद्येची दैवत, and you were so beautiful, so beautiful. खूप सुंदर. जोरदार टाळ्या प्लीज, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. I want to know, तुम्हाला काय वाटतंय, who should win today's competition? Any names? And see पीछे वाली है क्या? ये तो मिथुन की फ्रेंड्स लग रहे हैं मेरे को, है ना? है ना? निधि, ओके. तुम लोगों ने क्या देखा इतने दूर से? दिखाई दिया क्या? मुझको देखा पीछे से? कम ऑन यार. मनीष, काय केलंस? फक्त तेवढंच केलंस का? I love you too, but we need a winner. Come on. दुर्लक्षित. Okay, fine. Yes, we have Mithun, of course. Come here. But I literally fought for this. मी निवेदिता मॅडमशी भांडले कचा कचा, आम्ही एकमेकींचे केस ओढत होतो. <laughs> Jokes apart, I had to make a point that usually number one पोझिशनला कधी पण टाय नसते, but we have a tie because this man made me do it. He was so good. He was so good. मी इतकं सुंदर भरतनाट्यम विठ्ठलाच्या कुठल्या कीर्तनावर, भजनावर कधीही पाहिलेलं नाही आणि एका पुरुषाला तर करताना कधीही पाहिलं नाही. त्यामुळे तू माझ्यासाठी जिंकलेलाच आहेस, not because you are an exception, but because you are exceptionally good. He is the star of your college, guys. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. And we have one more winner who was very simple, but तिचं कॉस्ट्युम, तिचं पेहराव खूप सिम्पल होता, तिची दिखावा खूप सिम्पल होता, पण तिचा डान्स खूप ब्युटिफुल आणि इम्पॅक्टफुल होता.
Yes, come on. Who's the other winner? Yes, it is. So these are the winners. Congratulations. आणि अशाच पद्धतीने क्लासिकल डान्स फॉर्म प्रेझेंट करत राहा. I am so proud of you. I am so happy that I am here today. I am so glad that I could enjoy all and all the other contestants. You were absolutely equally beautiful. Trust me. No taking away from your dedication, okay? जोरदार टाळ्या for the rest of the contestants, please, and for the winners as well.
कॉलेजमध्ये ज्या पद्धतीनं कार्यक्रम झालेत, आपण या ठिकाणी गेस्ट म्हणून आला होता, कसं वाटलं एकूणच कार्यक्रम पाहून?
खूप आनंद वाटला. कौतुक हे वाटलं की हल्ली आपण बघतो तरुण पिढीला आपल्या शास्त्रीय किंवा पारंपरिक नृत्याबद्दल फार माहिती नसते. के-पॉपचे सगळे फॅन्स असतात, पण भरतनाट्यम किंवा कथ्थक माहिती नाहीये. पण ही जी आजची स्पर्धा झाली ती खरंच वाखाणण्याजोगी होती, कारण आपण इथे शास्त्रीय नृत्यकला अशी क्लासिकल डान्स फॉर्म अशी थीम ठेवली होती आणि आपण पाहिलं भरपूर मोठ्या प्रमाणात 11-12 पार्टिसिपेंट्स होते भरतनाट्यम आणि कथ्थक अशा दोन मुख्य कॅटेगरीजमध्ये. त्यामुळे एकतर सगळ्या पार्टिसिपंट्सचं विशेष कौतुक. ही सगळी मुलं अनेक वर्ष भरतनाट्यम किंवा कथ्थक किंवा शास्त्रीय नृत्य शिकत असतील याची प्रचिती नक्कीच झाली. त्याच्यासाठी खूप डेडिकेशन लागतं, खूप डिसिप्लिन लागतं आणि आपल्या मातीतली, आपल्या परंपरेतली कला टिकवून ठेवण्यासाठी हा उपक्रम जो ॲलिग्रिया आणि पिल्लाई कॉलेज यांनी घेतलेला आहे याचं मला विशेष कौतुक वाटतं. साधारण 96, बरोबर, 96 Competitions आहेत आणि त्यातली ही महत्त्वाची स्पर्धा आणि यासाठी मला बोलवलं याबद्दल निवेदिता मॅम, जोशी सर आणि संपूर्ण पिल्लई कॉलेजची फॅकल्टी टीमचे मी आभार मानते.
हो, 96 competitions. Doctor Pillai.
Doctor Pillai, of course, Pillai sir आणि absolutely amazing to be here.
Pillai K M Vasudevan Pillai.
मला खूप आनंद आणि कौतुक वाटलं.
महाविद्यालयातीलच कलागुण संपन्न आणि गुणवत्ताधारक मुलं पुढे भविष्यामध्ये सिनेमासृष्टीमध्ये पदार्पण करतात. काय आपलं मार्गदर्शन आणि सल्ला असेल?
मार्गदर्शन आणि सल्ला करण्याइतपत मी मोठी नाही निश्चितच, पण हे एक अत्यंत महत्त्वाचं व्यासपीठ असतं मुलांच्या आयुष्यातलं. इथूनच मोठी मोठी करिअर्स घडतात, मग ते कुठल्याही क्षेत्रात असू देत. जी पदवी ते घ्यायला आले त्या क्षेत्रात तर कार्यरत होतीलच, पण अशाच व्यासपीठांमधनं अनेक कलाकार घडतात, त्यांची जडणघडण होते, त्यांना आत्मविश्वास मिळतो लोकांसमोर येऊन पब्लिक परफॉर्मन्सेस देण्यासाठी. त्यामुळे निश्चितच पिल्लई कॉलेजमधनं एखादा मोठा सुपरस्टार घडला किंवा बरेच सुपरस्टार्स घडले तर आश्चर्य वाटणार नाही, कारण इतकं सुंदर टॅलेंटचा इथे मला महासागर बघायला मिळाला.
भविष्यात कोणता चित्रपट आपला मोठ्या पडद्यावर तुमच्या प्रेक्षक रसिकांना पाहायला मिळेल?
मोगल मर्दिनी छत्रपती ताराराणी हा प्रदर्शित होईल यावर्षी. रावसाहेब नावाचा चित्रपट आहे, तो प्रदर्शित होईल. सध्या इफी आणि पिफ आणि वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवांमध्ये हा चित्रपट दाखवला जातोय आणि आणखी एक दोन चित्रपटाचं तर शूटिंग सुरू आहे. त्यामुळे यावर्षी काय म्हणतो, मी खूप मनापासून वाट बघते ह्या दोन चित्रपटांची.
ज्या पद्धतीचे उपक्रम, नवनवीन उपक्रम राबवले जातात, आपण चीफ गेस्ट म्हणून आलात, कसं वाटलं आपल्याला?
मी मॅडमला तेच सांगत होती, असं कॉलेज इतका अटमॉस्फिअर छान आहे की आल्या आल्या वाटतंय की मला परत कॉलेजला जायचंय आणि ऑपॉर्च्युनिटी मिळाली तर पिल्लई कॉलेजला येऊन परत 5 वर्ष अभ्यास करायचे, खेळायची, म्हणजे थिएटर, इतके सगळे इव्हेंट्स आहेत. पण अनफॉर्च्युनेटली तो वय गेलाय आता, बट परत म्हणजे कॉलेजला यायला खूपच छान वाटतंय.
ह्या ज्या नृत्यकला आपण या ठिकाणी आता पाहिलेल्या आहेत, भविष्यामध्ये ह्या विद्यार्थ्यांना पुढं जाण्यासाठी काय मार्गदर्शन असेल आपलं?
I think मार्गदर्शन म्हणजे आमची सगळी जी सुरुवात होती ती कॉलेजमध्येच झाली. मी कॉलेजमध्ये झेवियर्समध्ये होती तर थिएटर करायची आणि I think talent grows there, कारण की ते पॅशन तुम्ही बघतात ते कॉलेजमध्येच सगळं त्याचं it's born in college. तर just seeing the talent, just seeing the passion, असं वाटतं की the future is in safe hands. मला काही मार्गदर्शन करायची गरज नाहीये, कारण की it's in very safe hands.
Pillai college का एलेग्रिया 2025 का सेकंड डे है. कंटिन्यू सेलिब्रिटी आ रहे हैं. आज भी दो सेलिब्रिटी अभी तक तो आ गए, आफ्टरनून हुआ है. क्या बताना चाहोगे, कैसा रहा?
नहीं, माहौल बहुत ही बढ़िया है. बच्चों ने बहुत मेहनत की है. ये सारा जो आप देख रहे हैं कार्यक्रम 2 दिन, ये बच्चों की मेहनत का और लगन का रिजल्ट है. इसकी तैयारी करीबन 6 महीने से बच्चे करते रहते हैं. वो खुद जाते हैं फील्ड पे और स्पॉन्सर्स जमा करते हैं to raise the funds for the events. वो खुद जाते हैं सेलिब्रिटी इनवाइट्स लेके, सेलिब्रिटी और प्रोडक्शन हाउसेस को वो खुद फॉलो करते हैं. तो एक बहुत बड़ा एक्टिविटी होता है और बच्चे हर साल रुके रहते हैं इस इवेंट के लिए. और इस बार तो सेलिब्रिटीज की लाइन लगी हुई है एंड मैं ये बोलने में बहुत गर्व महसूस करती हूँ कि आज हर कोई सेलिब्रिटी हो, स्टार हो, सबको पिल्ले एलेग्रिया में आना है. ये हमें बहुत ही अच्छा एक रिस्पॉन्स और प्रतिसाद हमें मिल रहा है. जब भी हम कोई इनवाइट लेके कोई भी सेलेब के पास जा रहे हैं, वो खुद होके बोलते हैं, "अरे, हमने सुना है इतना बड़ा कॉलेज फेस्ट होता है और हम जरूर आना." और आते भी है वक्त निकाल के. और भले ये पनवेल हो, नवी मुंबई हो, तो भी उनके लिए डिस्टेंस मायने नहीं रखता है. वो खुद आते हैं और इस कार्यक्रम में चार चांद लगाते हैं. और साथ में ही इतने अभी जैसे कि आपने देखा, सोनाली कुलकर्णी जी जो आज जज थी क्लासिकल डांस के लिए और जिसमें भरतनाट्यम था, कथक था, सोलो डांसेस थे, इतने सुंदर बच्चों ने भारतीय संस्कृति का जो प्रेजेंटेशन है वो किया हुआ है. तो ये शायद ही कई कॉलेजेस में होता है. वो खुद बोल रही थी, अप्रिशिएट कर रही थी कि कॉलेज ऐसी संस्कृति संभालता है, ये बहुत ही अच्छी बात है और हमें ऐसी संस्कृति को बढ़ावा देना है जो यूथ में ये बहुत स्ट्रॉन्ग मैसेज जाए कि भारतीय संस्कृति वर्ल्ड में सबसे बेस्ट है और वही काम पिल्ले कॉलेज कर रहा है. इसके बाद में फोक डांस कंपटीशन है, इसके बाद में डुएट सिंगिंग है, क्लासिकल सिंगिंग है. ये सारे कॉम्पिटिशन्स एक अपने आप में ही बहुत बड़ा मैसेज जाता है दुनिया को कि भारतीय संस्कृति और परंपरा सबसे बेहतर है और बच्चों को ये समझने की कोशिश, समझाने की कोशिश पिल्ले कॉलेज कर रहा है. इसके साथ में डीजे नाइट भी है. ऐसा ही नहीं कि संस्कृति है, बट बच्चों को जो यूथ को चाहिए डीजे, डीजे चेतस जो दुनिया में सबसे मशहूर है, वो आज, आज नहीं, लास्ट डे आने वाला है. कृष्णा रैपर, रैपिंग जो अभी लेटेस्ट ट्रेंड है, यूथ को क्या पसंद है, रैप, फास्ट म्युझिक, तो वो भी हम प्रोव्हाइड करें. Yes ma'am.
Madam, मनसेने आक्षेप घेतलेला आपल्या कार्यक्रमावर, त्यांचं जे गैरसमज किंवा काय असेल ते तुम्ही दूर केलं का?
हो, मनसेने जे आक्षेप घेतलेला तर आम्ही पोलीसमध्ये, पोलीस इंटरव्हेन करून पोलीसच्या स्टेशनमध्ये आम्ही आणि मनसेचे कार्यकर्ते एकत्र बसून त्यांची जी गैरसमजूत होती, जे मिसअंडरस्टँडिंग होतं की ते चुकीचे गोष्टी होतात, म्हणजे रॅपिंगमध्ये, डीजेमध्ये, हे सगळे एक रॉंग मेसेज जो पसरवलेला तो आम्ही रेक्टिफाय केले आणि आम्ही सांगितले, आम्ही 13 वर्ष हा कार्यक्रम केलाय, आतापर्यंत असं काही झालं नाही की ज्याच्यामुळे मुलांना त्रास हो किंवा मुलांपर्यंत रॉंग मेसेज जाव. तर ते पूर्ण ते समजून घेतलं आणि त्यांनी सांगितलं they will cooperate with us. आणि आम्ही हे पण म्हणालो की it is our responsibility to conduct this event smoothly. आणि आम्ही तो स्मूथली, आता तुम्ही बघत आहात दुसरा दिवस आहे, एवढा छान प्रकारे मुलांचा प्रतिसाद मिळत आहे, मुलं एवढे खुश होत आहेत, त्यांना एवढं शिकायला मिळत आहे. तर it's we are seasoned now, we know how to conduct event. त्यामुळे जेव्हा आपण मोठे होतो, फेमस होतो, जेव्हा आपण मोठे व्हायला लागतो तेव्हा ऑटोमॅटिकली लोकांची नजरे तुमच्यावरती पडतात आणि तुमचे मिस्टेक्स काढायचा प्रयत्न करतात. तर तेच होणार. तर जेव्हा आपण मोठे होणार, सक्सेस बरोबर हे सगळे चॅलेंजेस येणारच and we are ready to face the challenge and we are ready to clear the misunderstanding and we are thankful to मनसे. त्यांनी पण समजून घेतलं आणि ते पण म्हणाले त्यांचा पण पूर्ण आता सपोर्ट ह्या कार्यक्रमाला आहे. तर मनसेच्या कार्यकर्त्यांना पण धन्यवाद.
मॅम, फर्स्ट टाइम जेव्हा हा फेस्ट अरेंज केला होता, त्यानंतर आता बरेच वर्ष झालेले आहेत. आतापर्यंतचा कसा एक्सपिरियन्स आलाय तुम्हाला?
आतापर्यंत एक्सपिरियन्स हेच आहे की ट्रेंड चेंज होत जातोय. पहिला कसं सिम्पल रॉक होते, कॉन्सर्ट्स होते इंडियन म्युझिकवरती. फॉर एक्झाम्पल, विशाल शेखर येऊन गेलेला इथे, फरहान अख्तर येऊन गेलेला इथे, परफॉर्म करून गेलेला. यो यो हनी सिंग जेव्हा खूप फेमस होता सगळ्यात आधी, जेव्हा तो 13 वर्ष आधी जेव्हा तो आला या इंडस्ट्रीमध्ये, तेव्हा त्याला आम्ही आमच्याकडे परफॉर्म करायला लावलेला कॉलेजमध्ये. तर every year trend is changing. आता मुलांना रॅप पाहिजे तर कृष्णा रॅपर आणि हे सगळे जे आर्टिस्ट आहेत आम्ही मुलांच्या वोटिंगनी आणतो.
There is a proper voting happening between the students. एक लिंक पाठवली जाते की तुम्हाला कुठला आर्टिस्ट पाहिजे. तर मुलांचं जे लायकिंग आहे, मुलांची जी डिमांड आहे, मुलांचं जो फेवरेट आहे, त्या आर्टिस्टला आम्ही इन्व्हाइट करतो. त्याच्यामध्ये टॉप नंबरवरती आला कृष्णा रॅपर, त्याच्यामध्ये फॉलो झाला डीजे चेतस आणि बाकी सगळे सेलिब्रिटी आता तुम्ही बघितलेच आहे, ते ॲज अ जज म्हणून येतात आहे. अवनीत कौर, रायमी सॅन, आता ती आता जस्ट येऊन गेली. मानुषी चिल्लर, मिस वर्ल्ड 2017, ती पण आता येणार आहे मिस्टर अँड मिस ॲलेग्रिया जज करायला. तो it's a beautiful combination of everything and I think society and community should appreciate what Pillai College is doing for complete of Navi Mumbai आणि यूथच्या डेव्हलपमेंटसाठी हा कार्यक्रम आहे. तर सगळ्यांचा सपोर्ट, प्रेम आणि आशीर्वाद मिळू दे हीच आमची आशा आणि प्रेयर्स आहे.
मॅडम, विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाबरोबरच आपण ज्या पद्धतीनं त्यांच्यातील सुप्त कला, क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी जे उपक्रम राबवतात, तर क्रीडा कोणकोणत्या या स्पर्धा या निमित्तानं
क्रीडा इथे जवळजवळ 30 कॉम्पिटिशन्स आहेत. ॲथलेटिक आहे, व्हॉलीबॉल आहे, हँडबॉल आहे, फुटबॉल आहे, शॉटपुट. शॉटपुट ह्या गेममध्ये आमच्याकडे 130 एंट्रीज आले. त्याच्यामध्ये 36 आम्ही शॉर्टलिस्ट केले. म्हणजे एक एक गेम्समध्ये 100+ एंट्री आम्हाला ह्या कॉम्पिटिशन्सला येते आणि जवळजवळ 50-50 टीम्सनी व्हॉलीबॉलसाठी, हँडबॉलसाठी, फुटबॉलसाठी अप्लाय केलेलं आहे. तर आम्ही सेमीफायनल, फायनल घेऊन मुलांना स्पोर्टिंग इव्हेंटमध्ये प्रमोट करतो आणि हेल्प करतो.
ओके.
आणि जसं तुम्हाला ते सूर्यकुमार यादव आमचा स्टुडंट आहे, is a alumni of Pillai College. Rahul Bheke हा आता जो इंडियन फुटबॉल टीम मध्ये खूप मोठा प्लेअर आहे, तो आमचा स्टुडंट आहे. Ayonika Paul, Olympian who won the Commonwealth medal at international level, ती आमची स्टुडंट आहे. Kiran Jadhav is a currently world champion of shooting, he is our student. तर पिल्ले कॉलेजमध्ये एक अशी हिस्ट्री आहे to create the best sports women and men आणि ऑफकोर्स कल्चरमध्ये पण आम्ही खूप आणि खूपसे आमचे कलाकार मुलं पण बऱ्याचशा सिरियलमध्ये आता ऍक्टिंग करत आहेत ॲलिग्रियाच्यामुळे. तर this is a platform what we are giving to all our students and we are grateful to Doctor K. M. Vasudevan Pillai sir, Doctor Daphne Pillai madam, Pranav Pillai, Priyam Pillai. ते एवढे सपोर्ट करतात. एक एवढं मॅनेजमेंट बोर्ड सपोर्टिव्ह कुठल्याच कॉलेजमध्ये नसेल असं मला वाटतं. ज्या अर्थी आम्ही हा कार्यक्रम राबवतो, ही सगळी त्यांची ब्लेसिंग आणि त्यांचं सपोर्ट, फॅकल्टी मेंबर्स आणि आमचे प्रिन्सिपल्स, स्टुडंट्स यांच्या सगळ्यांची मेहनत ह्या कार्यक्रमात आहे. आणि ऑफकोर्स मीडिया, तुम्ही एक म्हणतात ना, एक fifth solid pillar of any economy of India, तुमच्या सपोर्ट आणि सहाय्यामुळे पण हा कार्यक्रम फेमस आणि has become a iconic festival of India.
Thank you.